लहिरी सुवर्ण पंडितराव जिल्हा परिषद शाळा खर्डे पाटोळे भगवती कृषी क्लास आहे, तालुका राहता. आता निपुण बनेंगे हम, साक्षर बनेंगे हम. आता निपुण बनेंगे हम मध्ये तीन ते नऊ वयोगटातील सर्व विद्यार्थ्यांना मूलभूत भाषिक व गणितीय कौशल्य करण्यास प्राधान्य देण्यात येते. मग त्याच्यामध्ये काय आहे, दोन ते तीन अक्षरी साधे शब्द वाचणे. तर त्यासाठी मी जे केलेले आहे, मुलांच्या गळ्यामध्येच आयडेंटिटी घालण्यासाठी पहा ह्या बाजूने दिलेले भाषेचे कौशल्य दिलेले आहेत आणि या बाजूने दिलेले गणिताचे कौशल्य. आणि त्यासाठी प्रत्येक मुलाला म्हणजे समजा माझ्या वर्गात पन्नास मुलं आहेत तर पन्नास मुलांसाठी मी या पद्धतीने आयडेंटिटी केलेले आहेत आणि दररोज ते मी मुलांना गळ्यामध्ये घालण्यासाठी देते. त्यानंतर माझ्याकडे मी हे शिक्के बनवून घेतलेले आहेत या पद्धतीचे. याचे जर ठसे मारले, समजा आता मला मुलांना गणित शिकवायचं आहे, गणित शिकवण्यासाठी मुलाला मी सांगितलं आता हे पाच पेंग्विन काढ, मग तो ठशाने त्याला चित्र काढता येत नाही, मग तो ठशाद्वारे हे पेंग्विन काढणार पाच, आणि त्यातून वजाबाकी किंवा बेरीज तुम्ही मुलांची घेऊ शकता. त्याचबरोबर आता हा पेंग्विन काढला इथे किंवा सफरचंद घेऊ आपण, मुलाच्या ओळखीचं गाय घेतली, ही गाय घेतली, याचा ठसा मारला, याचा शब्द डोंगर तयार करायचा, म्हणजे ही गाय गाय ही गाय आहे. त्यानंतर असं तुम्ही शब्द डोंगर तयार करून घेऊ शकता. आता पाढे तयार करणे आपण मुलांना ख-, शिकवतोच, पण मला दोनाचा चोवीसचा पाढा मुलांना तयार करण्यास शिकवायचा आहे. त्यासाठी मी दोन प्रकारचे हे पाढे तयार करून घेतलेले आहेत आणि त्याची बेरीज करून पाठांतर न करता या पद्धतीने मी मुलांकडून पाढे तयार करून घेणार आहे चोवीसचे, आणि त्याचं कसं करायचं हे मुलांना मी सांगू शकते. त्यानंतर छोटे छोटे उतारांचं वाचन आणि त्यावर आकलनासह, अं, वाचन, आपला जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये मुलांना मी असे उत्तरे दिलेले आहेत, त्याच्यावर प्रश्न उत्तर असे हे छोटे छोटे असे बुकलेट केलेले आहेत बरेच या पद्धतीचे, असे इंग्रजीचे पण केलेले आहेत बुकलेट, त्यानंतर भाषेचे केलेले आहेत आणि गणिताचे पण आहेत. इंग्रजीचं जर आपण घ्यायला गेलो तर एका शब्दापासून अनेक शब्द बनवणे, समजा प्राईस शब्द आहे, पी काढल्यानंतर आपल्याला काय तयार होतो, राईस तयार होतो, आर काढल्या आर आणि पी काढल्यानंतर आईस तयार होतो. या पद्धतीचे मी बरेच प्रकारचे स्टिक, त्यानंतर चेअर असे कार्ड्स मुलांसाठी बनवलेले आहेत. आता बेचे पाढे तयार करायचे पाठांतर न करता, मग बेच्या पाढ्यामध्ये समजा एक दोन मध्ये एक मिळाला तर तीन तयार होतो, चारात दोन मिळाले तर सहा, म्हणजे एक दोन तीन जर मिळवले तर आपल्याला तीनाचा पाढा तयार होतो. तीनाच्या पाढ्यात एक दोन तीन चार पाच दहा पर्यंत मिळवले तर चाराचा पाढा तयार होतो, चारात एक दोन तीन चार पाच मिळवले तर पाचाचा पाढा तयार होतो. या पद्धतीने तयार केलेला आहे.
त्यानंतर पाढ्यांचं फुल. मुलांच्या हातात जर आपण हे फुल दिलं तर मुलाला समजा हा कितीचा पाढा आहे, साताचा आहे, मग सात चौक किती होतात, अठ्ठावीस, सात त्रिक एकवीस, या पद्धतीने आपण फुल तयार केलेलं आहे. आता मुलं जे आपले पहिली दुसरीचे मुलं आहे, एक ते पर्यंतचे शंभरपर्यंतच्या संख्या, मग पुढची मागची संख्या ओळखता येत नाही, मग त्यासाठी पुढची मागची संख्या ओळखण्यासाठी आपण या पद्धतीचे कार्ड तयार केलेले आहेत. आणि त्या का इथं समजा एक्क्याण्णव नंतर काय येतं हे त्याला जर मांडायला सांगितलं तर त्याला मांडता आलं पाहिजे. बरेच कार्ड्स आहेत इथे, समजा हा ब्याण्णव ठेवला, त्यानंतर चौऱ्याण्णव नंतर काय येतंय, हा त्र्या ब्याण्णव नंतर येणारा त्र्याण्णव. या पद्धतीने आपण संख्या न लिहिता त्यांच्याकडनं आपण स पुढची मागची संख्या लिहून घेऊ शकतो. या पद्धतीचे साहित्य आहे. ला लहान मोठी संख्या पहिलीच्या मुलांना नाही आहे, पण आपण खेळातून समजा हे प्राण्यांचे वगैरे चित्र दिले, या पद्धतीचे कार्ड तयार केले. तीन तीन आणि दोन दिले, यामध्ये कोणतं चिन्ह वापरायचं, मोठं लहान की बरोबरचं, या कार्डवरून मुलांचा आपण सराव घेऊ शकतो. विस्तारित रूप मांडणी, सात हजार आठशे त्र्याण्णव ही संख्या दिलेली आहे. मुलांना विस्तारित रूप मांडणी करण्यासाठी एकक दशक शतक या पद्धतीने घ्यायचं आहे. आधी आपण सात हजारचं त्यांना हे करू शकतो माहिती, सात हजार ही संख्या कशी लिहायची, तीन अंकी संख्या लिहिताना सुद्धा तो बदल करू शकतो, दोन अंकी लिहितानाही करू शकतो आणि एक अंकी. यातून त्यांना स्थानिक किंमतही कळते आणि विस्तारित रूप मांडणी जमते. आता या पद्धतीचे कार्ड्स आहे, हे छोटे छोटे असे, समजा बावन्न ही संख्या आहे, मग बावन्नचं विस्तारित रूप मांडणी किंवा कशी लिहायची, मग बावन्न म्हणजे पन्नास अधिक दोन या पद्धतीने असे कार्ड केलेले आहेत. काही तोंडी सोमवार मंगळवार नंतरचा वार येणारा येणारा वार कोणता, नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी यामधील लहान संख्या कोणती, या पद्धतीने आपण करू शकतो. धन्यवाद सर.